आणि दहिसरमध्ये शिवसेना नगरसेवकांचा अंतर्गत वाद इकडे विकोपाला गेलेला दिसतोय, कारण अभिषेक घोसाळकर यांनी Shubha Raul, Shital Mhatre आणि अवकाश जाधव यांच्या विरोधातली तक्रार मागे घेतली नाही तर पक्षातनं घोसाळकरांवर कडक कारवाई करण्याचे संकेत मिळाले आहेत. शिवसेना पक्षाकडून अभिषेक घोसाळकरांना नोटीसही पाठवली जाणार आहे. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी अभिषेक घोसाळकर यांनी Shubha Raul, Shital Mhatre आणि अवकाश जाधव यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. यामुळे या तिघांवरही गुन्हे दाखल झाल्यानं त्यांची उमेदवारीच धोक्यात आली आहे. दरम्यान आचारसंहिता भंगाप्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलीच नसल्याचा दावा आता विनोद घोसाळकर यांनी केला. सदर तक्रारीचे फोटो हे व्हॉट्सअपद्वारे निवडणूक आयोगापर्यंत पोहोचले असल्याचं घोसाळकरांनी म्हटलंय. दरम्यान अभिषेक घोसाळकरांची अचानक तब्येत बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ज्यांच्या विरोधात तक्रार दिली गेली आहे त्या शिवसेनेच्या नगरसेविका Shubha Raul आणि Shital Mhatre काय म्हणतात बघूया.
हा केवळ एक मानसिक संकुचिततेचा एक विषय आहे की आता मी कशा रीतीने त्रास देऊ शकतो. तर ह्याच्यावरती गंभीर दखल पक्षाने पण घेतली आहे आणि पोलीस स्टेशनवर आमची तक्रार झालेली आहे की अशा प्रकारचे अधिकार आम्हाला NC पाठवण्याचे माननीय सहाय्यक आयुक्तांना नाही आहे, ते इलेक्शन डिपार्टमेंटला आहे. आणि उद्धव साहेबांनी ह्याच्यावरती अतिशय गंभीरतेने आज लक्ष घेतलं आहे. मागच्या वेळेला निर्णय घ्यायला थोडासा वेळ लागला असेल, परंतु आज आपल्याला कळेल, उद्धव साहेब स्वतः जाहीर करतील त्यांचा काही निर्णय असेल तो.
जर त्या NCचं म्हणाल तर NCबद्दलही आम्हाला कालच कळलं, जेव्हा आम्ही मीडियामध्ये बघितलं. आम्हालाही या संदर्भात पोलीस स्टेशनकडून कळवलं गेलं नाही की अशा पद्धतीची NC आमच्यावर टाकलेली आहे. तर नक्कीच या संदर्भात आम्ही आता योग्य तो कायदेशीर हे करून आम्ही निर्णय घेऊ. याबाबत तक्रार दाखल करण्याच्या आधीच मातोश्रीला याबद्दल संपूर्ण माहिती होती आणि त्यांनी त्याची योग्य ती दखल घेतलेली आहे आणि त्याचं तुम्हाला त्यांनी नक्की काय केलेलं आहे तुम्हाला लवकरच कळेल.